नमस्कार. आजचा हा स्वामी प्रसाद प्रेरणा व्हिडिओ 25 मी अर्पण करते आहे दुबई महाराष्ट्र मंडळ यांना, कारण प्रसादचा सन्मान असा दुबईत झाला की चाहूल आणि ज्योतीच्या प्रयत्नांचा विजय झाला. त्याप्रती ही कृतज्ञता आदरणीय चाहूल मळेकर, डॉक्टर ज्योती मॅथ्यू आणि दुबई महाराष्ट्र मंडळांची, अशक्य ते शक्य करणाऱ्या श्री स्वामींची. कारण शेवटी माझ्या प्रसादच्या स्वरांची अशी कमाल झाली, कमाल प्रसादच्या स्वरांची, आणि प्रसादला चैन मिळाली सन्मानाची, सोन्याची. मित्र हो, नमस्कार. स्वामी प्रसाद प्रेरणा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. परमेश्वर कृपेने आपण सर्वजण आनंदात आहात ही सदिच्छा. आमच्या प्रसादने आत्तापर्यंत दुर्दम्य इच्छाशक्ती आणि जिद्दीने अशक्य तेही शक्य करून दाखवले, कारण त्याआधी त्यांनी कठोर साधना केली होती. आणि म्हणूनच परमेश्वर स्वामी माऊलीलाही आता माहीत होतं की माझ्या प्रसादकडे आता मर्यादित कालावधीच आहे आणि म्हणूनच असा मर्यादित कालावधी असल्याने माझ्या प्रसादवर जणू सन्मानाची, वेगवेगळ्या सन्मानांची बरसातच होऊ लागली. आणि तीच कहाणी आज आपण ऐकणार आहात की माझ्या प्रसादचे स्वर दुबईच्या मैफिलीत कसे रंगले. जो माझा प्रसाद कधीच चालला नाही पण दुबईत कसा पोचला हे आपण मागील भागामध्ये ऐकले. खरं तर परमेश्वराची प्रचिती देणारे हे सत्य अनुभव आपण सर्वांनी मनापासून शेवटपर्यंत ऐका, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. <clears throat> अनेक प्रसंगात परमेश्वर स्वामी शक्ती आम्हाला माणसाच्या रूपात भेटतच होती, अनुभव देत होती. दुबईसाठी अशाच डॉक्टर ज्योती आणि चाहूल मळेकर ह्या दोघींच्या रूपामध्ये <clears throat> जणू परमेश्वरच कार्यरत झाला होता, परमेश्वर शक्ती कार्यरत झाली होती. आणि म्हणूनच आम्ही प्रथमच इंटरनॅशनल दुबई एअरपोर्टवर उतरलो, तेच मुळी स्वर्गात उतरल्यासारखे थोडे गांगरलो, कारण इतका सुंदर तो दुबई एअरपोर्ट होता. पण चाहुलताईने आमच्यासाठी स्पेशल अटेंडन्सची व्यवस्था केल्यामुळे आम्ही त्या दुबई एअरपोर्टमधून अगदी फुलासारखे अलगद बाहेर आलो आणि समोर दुबई महाराष्ट्र मंडळाचे पदाधिकारी चाहूल, डॉक्टर ज्योती हातात पुष्पगुच्छ घेऊन आमच्या प्रसादच्या स्वागताला समोर हसत हसत उभे होते. हा अजून एक आनंदाचा धक्का. पुष्पगुच्छ देऊन छान स्वागत, विचारपूस होऊन आम्हाला डॉक्टर ज्योतींच्या घरी या सर्वांनी पोहोचवलं. दुसऱ्या दिवसापासून त्यांचेच वादक आणि 2 गायक अशी प्रॅक्टिस सुरू झाली. आणि तिसऱ्या दिवशी माझा अंदाज जो मी आधीच्या भागात सांगितला होता तो खरा ठरला. माझ्या प्रसादची तब्येत तेथील हवामान न मानवल्याने बिघडलीच. 102-3 ताप, उलट्या. डॉक्टर ज्योती ह्या डॉक्टर असल्याने त्यांनी काही औषधं दिली. त्या दिवशी प्रसाद प्रॅक्टिसलाही जास्त बसू शकला नाही. पण चौथ्या दिवशी प्रसादने बऱ्यापैकी प्रॅक्टिस केली. उलट या दिवशी असं झालं की मुंबईत आम्ही जी काही गाण्याची तयारी आणि यादी तयार केली होती त्यात जोशी सरांनी जे गाणं सांगितलेलं की हे प्रसादचं गाणं तिथे घ्यायचं नाही. आणि नेमकं असं घडलं की तिथे तबल्याची साथ करणारा बहुतेक त्या मुलाचं नाव साठे असावं, तर याने यशवंतराव प्रतिष्ठानमध्ये 2-3 वेळा प्रसादला तबल्याची साथ केली होती. तर त्याने तिथे त्या मंडळींना सांगितलं की प्रसाद लागा चुनरी में दाग हे गाणं अतिशय छान गातो, तर प्रसाद तू जरा आम्हाला ह्या सगळ्यांना म्हणून दाखव ना, ऐकव ना. आणि माझ्या प्रसादने ते गाणं तिथे म्हटलं. खरं तर जाणवत होतं त्याची तब्येत थोडी अशीच आहे ती, पण प्रसादने ते गाणं गायल्यानंतर मात्र ते सगळेजण म्हणाले की नाही, हे गाणं आपण घ्यायचंच, प्रसाद तू हे गाणं गायचंच, झालं तरी आपण दुसरी 1-2 गाणी कॅन्सल करू, पण हे गाणं तू गायचंच. आता आपण कितीही ठरवलं असं आपल्याला वाटतं, पण ती जी वर बसलेली जी शक्ती आहे ना, ती सर्व काही करतच असते. हा अनुभव तुम्हाला इथे पुढे अजून ज्यावेळी अधिक ऐकाल त्यावेळी कळणार आहे. आणि जे गाणं खरं तर असं म्हटल्यानंतर मला थोडी धाकधूक वाटली, पण आता त्या मंडळींच्या समोर मी कसं काय काही नाही म्हणणार. तर प्रसादच्या तब्येतीमुळे खरं आधीच माझं मन थोडं कातरलेलं होतंच आणि आता असं काही गाणं म्हणायचं, पण मी शांत होते. प्रसादही सर्व काही व्यवस्थित करत होता, औषधं घेत होता आणि माझ्या चेहऱ्यावरची काळजी पाहून उलट चाहूल डॉक्टर ज्योतीच आमचा धीर वाढवत होत्या. आणि शेवटी दुबईमधील त्या कार्यक्रमाचा दिवस उजाडला. डॉक्टर ज्योती यांच्या गाडीने आम्ही हॉलवर पोहोचलो. जो माझा प्रसाद अंथरूण आणि व्हीलचेअरमध्येच होता, आज तो त्याच्यामुळे आम्ही दुबईमध्ये एका सुंदर सभागृहामध्ये विराजमान झालो होतो. रंगमंचाची सजावट खूप सुंदर फुलांनी केली होती. प्रवेश करताना सर्वांना अगदी फुलं, साखर, लवंग अशी सगळी व्यवस्था केलेली, जणू ती सर्व शाही व्यवस्थाच होती. हळूहळू पूर्ण सभागृह भरून गेलं.
चाहूल खूप सुंदर दिसत होती, कारण आम्हाला नंतर कळलं निवेदन तिचंच होतं. आणि जवळ येऊन तिने आम्हाला दोघांनाही धीर दिला आणि उलट सांगितलं, बघा बघा लेकाच्या चेहऱ्याकडे पहा, किती हसरा दिसतोय. कार्यक्रम दीपप्रज्वलन झालं आणि सुरू झाला. प्रसादला मध्ये मध्ये विश्रांती मिळावी म्हणून तेथीलच जे स्थानिक दोन गायक होते, अतिशय सुंदर गाणारे, ते अधूनमधून गात होते. सुरुवातीला प्रसादने काही गाणी गाताना त्याचा स्वर आजारी आहे हे मला तरी जाणवत होतं, पण तिथल्या सुंदर वातावरणामध्ये मन असंच थोडंसं आनंदितही होतं आणि थोडं कुंदही झालं होतं. आणि त्यामुळे आता प्रसादच्या लागा चुनरी में गाण्याला काय होईल याची नकळत मनामध्ये भीती होती. कार्यक्रमाच्या उत्तरार्धामध्ये शेवटी प्रसादच्या ह्या गाण्याचा क्षण आला. चाहूल आणि तिचे एक साथीदार खूप सुंदर निवेदन करत होते, त्यामुळे असा कार्यक्रमाचा रंग वाढतच चालला होता, जणू काही तो बहरतच होता. आणि प्रसादच्या गाण्याचा तो क्षण आला. चाहूलने सुंदर निवेदन केलं आणि परमेश्वर स्वामी शक्तीचा जणू साक्षात्कार झाला. कारण हे गाणं प्रसादने गायला सुरुवात केली आणि जणू काही चमत्कार व्हावा इतका प्रसादच्या आवाजामध्ये एकदम बदल झाला. असं वाटलं की तो आजारी नव्हताच. इतकं सुंदर गाणं आणि त्यातील महत्त्वाचा म्हणजे जो तराणा, तो त्याने इतका सुंदर गायला, आपल्या सगळ्या शक्तीने जणू काही तो गायला. आणि ज्यावेळी तो तराणा सुरू होता त्याचवेळी पूर्ण सभागृहामध्ये हळूहळू टाळ्या सुरू झाल्या होत्या. आणि ज्यावेळी तो तराणा संपला त्यावेळी पूर्ण सभागृहातील मंडळी उभी राहिली आणि टाळ्यांचा जणू पाऊसच पडू लागला. आणि वन्स मोर देऊन जणू दुबईकर श्रोत्यांनी माझ्या प्रसादची पाठ थोपटली होती. ह्या क्षणी चाहूल आणि डॉक्टर ज्योतीचाच खरा विजय झाला होता. कारण बोलण्या बोलण्यातून आम्हाला नंतर कळलं की प्रसादसारख्या मुलाचा दुबईमध्ये कार्यक्रम करणं तसं सोपं नव्हतं. कारण जिथे मोठे मोठे दिग्गज कलाकार गायला जातात तिथे एक दिव्यांग आणि त्याशिवाय तब्येत इतकी साथ नसतानाही अशा मुलाचा कार्यक्रम करायचा हे आव्हान खरं तर चाहूल मळेकर यांच्यासमोर होतं. <clears throat> पण त्यांनी अनेकांशी बोलणं करून, अनेकांचं मार्गदर्शन घेऊन, अनेक परवानग्या घेऊन खूप कष्ट घेतले होते आणि त्याचंच चीज झालं होतं.
आणि याचं अजून एक पुष्टी देणारं कारण म्हणजे नंतर कार्यक्रम संपल्यानंतर ज्यावेळी काही मंडळी अगदी आम्हाला भेटायला आली, त्यावेळी काहीजण म्हणाले की खरंच आज इथे येण्याचा आमचा जो निर्णय झाला तो म्हणजे आमचं भाग्यच, कारण त्याचवेळी प्रसादचा कार्यक्रम होता, त्याचवेळी दुसरीकडे झी सिने अवॉर्डचा कार्यक्रम होता आणि ह्या मंडळींना त्याचेही पासेस मिळालेले होते. पण त्यांनी ठरवलं नाही आपण ह्या कार्यक्रमाला जायचं. आणि ज्यावेळी त्यांनी प्रसादची ही गाणी ऐकली त्यानंतर त्यांनी असे उद्गार काढले की झी सिने अवॉर्ड कदाचित आम्हाला पुन्हा पाहायला मिळेल, पण प्रसादचं गाणं आम्हाला पुन्हा असं पाहायला मिळालं नसतं, त्यामुळे इथे आलो ते आमचं भाग्यच. प्रसादच्या आजारपणामुळे कार्यक्रम कसा होईल ह्या टेन्शनमध्ये इतका वेळ आम्ही असलेलो. आत्ता मात्र आमच्यामध्ये जणू चैतन्यच आलं होतं, कारण अजूनही पुढे काही अद्वितीय आम्ही अनुभवलं. कार्यक्रम संपला आणि पुन्हा एकदा परमपूज्य स्वामी शक्तीचा साक्षात्कार झाला, कारण कार्यक्रम संपल्यानंतर प्रसादचा सन्मान सोहळा सुरू झाला. दुबई महाराष्ट्र मंडळाचे सर्व पदाधिकारी स्टेजवर आले. अगदी शाही सन्मान, पण सनातन हिंदू संस्कृती जपून तिचा आदर करून प्रसादला पुष्पगुच्छ देण्यात आला. त्यानंतर दुबई महाराष्ट्र मंडळाची सुंदर ट्रॉफी मानचिन्ह देण्यात आलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या प्रसादच्या गळ्यामध्ये दुबई महाराष्ट्र मंडळाने सोन्याची चेन घालून त्याचा फार मोठा सन्मान केला. आमच्यासाठी न भूतो न भविष्यती. आणि त्याचबरोबर काही रोख रक्कम आणि भेटवस्तूही प्रसादला देण्यात आल्या. एवढ्यावरच थांबलं नाही, तर नंतर आम्ही प्रसादचे आईबाबा म्हणून आमचाही तिथे सन्मान करण्यात आला. खरंच ही मंडळी परदेशात राहतात, पण आपली संस्कृती किती सुंदर जपतात. जो माझा प्रसाद कधी चालणार नाही, त्याचं आयुष्य कमी आहे आणि म्हणून तुम्ही त्याला सदैव आनंदात ठेवा, असं डॉक्टर मणियार मॅडमनी जे आम्हाला सांगितलं होतं. पण आज माझ्या प्रसादमुळेच आम्ही असे आनंदाचे क्षण अनुभवत होतो, आमचे असे सन्मान होत होते, आजही जे चालू आहेत. खरं तर आम्ही एक पालक म्हणून आमचं कर्तव्य प्रामाणिकपणे करत होतो, पण परमपूज्य स्वामी माऊली डोळ्याचं पारणं फिटावं असं कर्तव्य करून आम्हाला प्रचिती देत होती.
परमेश्वर स्वामी प्रचितीच्या उंचीचा पुढे पुढे असा एक वाढता आलेखच पाहायला मिळाला आणि यापुढील प्रत्येक भागामध्ये तुम्हाला तो ऐकायला मिळणार आहे. मित्र हो, मी आता इथेच थांबते. नमस्कार. श्री swamisamarth.